नमस्कार मी विजेंद्र चव्हाण स्वागत करतोय आपला देशवार्ता न्यूज चॅनल वरती आज आपण बोलूया स्वच्छ महाराष्ट्राबद्दल ऐकूनच कानाला आपल्या किती गोड वाटतोय स्वच्छ महाराष्ट्र परंतु आपल्या महाराष्ट्राला स्वच्छ ठेवण्याकरिता आपल्याला सर्वांनी मिळून काम करायचंय स्वच्छ महाराष्ट्र हा मिशन आपल्या महाराष्ट्र सरकारचा सगळ्यांनी मिळून राबवायचा आहे स्वच्छ महाराष्ट्र अभियान रुजरू संस्कृती स्वच्छतेची एकच लक्ष शहरे स्वच्छ यावरती बघूया एक लघु विज्ञापन आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते आपण सुविधांचा आनंद घेतो पण आपण शहराला काय देतो आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का नाही ना आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःच घर मानूया स्वच्छतेची सवय लावून घेऊया शासनाला सहकार्य करूया रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची पान तंबाखू खाऊन फुंकण्याची आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शूशी करवण्याची वाईट सवय मोडूया एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल चला करू नवी सुरुवात अस्वच्छतेवर करू मग स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी नगर विकास विभाग रुजू संस्कृती स्वच्छतेची